एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 35 वर्षीय महिला होती आणि त्याच परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता. हे दोघंजण एकमेकांना भेटले आणि जवळचे एका लॉजमध्ये गेले. जेव्हा लॉजमध्ये गेले तेव्हा लॉज चालकांनी दोघांचं नातं विचारलं. तेव्हा तो जो पुरुष होता त्या पुरुषानं त्याच्यासोबत असणारी जी महिला आहे ती त्याची बायको असल्याचं सांगितलं. आता बायको असल्याचं सांगून त्यांनी त्या लॉजमध्ये एक रूमसुद्धा घेतली आणि दोघंजणं रूममध्ये गेले. आता रूममध्ये गेल्यानंतर एकमेकांसोबत आधी मनमोकळेपणानं सगळं काही केलं आणि थोड्याच वेळात एक धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये. या प्रयागराजमध्ये राहणारी एक 35 वर्षीय महिला होती, सुमन तिचं नाव होतं. लग्न झालेलं होतं, विवाहित होती, 2 मुलंसुद्धा तिला होते. पण मात्र तरीसुद्धा तिचं एका पुरुषाबरोबर प्रेम प्रकरण सुरू होतं. विवेक असं त्या पुरुषाचं नाव होतं. मागच्या काही दिवसांपासून या दोघांचं प्रेम प्रकरण जमलेलं होतं. हे दोघंजण लपून छपून भेटत होते आणि अगदी मनमोकळेपणानं सगळं काही करत होते. मग एक दिवस तारीख आली ती म्हणजे 15 सप्टेंबर 2024ची. 15 सप्टेंबर 2024ला ठरल्याप्रमाणे विवेक सुमनला घेऊन जवळच्या एका लॉजवर गेला आणि लॉजवर गेल्यानंतर जेव्हा त्या लॉज चालकांनी त्यांचं नातं विचारलं तेव्हा विवेकनं ती सुमन त्याची बायको असल्याचंच सांगितलं. कारण की दोघांचंही वय जवळपास सारखं होतं आणि कोणालाही त्यांच्यावर संशय येत नव्हता. मग त्यांनी नवरा बायकोचं नातं सांगून त्या लॉजमध्ये एक रूम बुक केली आणि लॉजमध्ये गेल्यानंतर दोघा जणांनी एकमेकांसोबत अगदी सगळं काही मनमोकळेपणानं करायला सुरुवात केली. आता दोघांचं मनमोकळेपणानं सगळं काही झाल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेनं त्या विवेककडं 5 लाख रुपये मागायला सुरुवात केली आणि जर 5 लाख रुपये दिले नाही तर त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवेल, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेल अशी महिला त्या पुरुषाला विवेकला धमकी देत होती. आता हे सगळं ऐकून विवेकला राग आला आणि विवेकमध्ये आणि सुमनमध्ये जोरदार भांडणं लागले. आता भांडणं एवढ्या जोरदार पद्धतीनं लागले की विवेकनं सुमनचा वडणीनं गळा आवळला आणि तिला जागीच ठार केलं. आता जागीच ठार केल्यानंतर तात्काळ तो त्या खोलीच्या रूमच्या बाहेर निघाला आणि थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता सुरुवातीला पोलिसांनी त्या विवेकवर विश्वासच ठेवला नाही की हा खरा सांगतोय की खोटं सांगतोय. पण मात्र त्याचं ऐकून जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले, त्या लॉजमध्ये त्या रूममध्ये गेले तेव्हा खरंच पोलिसांना तिथं एका महिलेचा सुमनचा मृतदेह आढळला आणि पोलिसांनी मग कारवाई करत त्या विवेकला ताब्यात घेतलं आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली. तेव्हा विवेकनं सांगितलं की ती जी सुमन नावाची महिला आहे 35 वर्षीय, ती विवाहित आहे, तिचं लग्न झालेलं आहे. पण मात्र मागच्या काही दिवसांपासून तिचं आणि या दोघांचं प्रेम प्रकरण जुळत होतं. हे दोघंजण एकमेकांना विविध ठिकाणी भेटत होते, जात होते आणि अगदी सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. पण मात्र कालांतराने काही दिवसानंतर सुमन विवेककडं लग्नाची मागणी करत होती, त्याच्यासोबत लग्न करायचा हट्ट धरत होती आणि जर लग्न करायचं नसेल तर 5 लाख रुपये दे, नाहीतर तुझ्यावर खोटी गुन्हा दाखल करेल, कारवाई करेल, अशी धमकी ती विवेकला देत होती. म्हणून विवेकला राग आला आणि त्यानं गळा आवळून तिची हत्या केली असं त्यानं पोलीस जबाबामध्ये सांगितलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास केला तेव्हा पोलिसांना समजलं की ती जी सुमन आहे त्या सुमनचं लग्न 16 वर्षापूर्वी झालेलं होतं आणि तिला 2 मुलंसुद्धा आहेत. पण मात्र तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमत नसल्यामुळं ती तिच्या माहेरीच राहत होती आणि मग माहेरी राहत असतानाच तिची आणि विवेकची ओळख झाली. मग या दोघांची ओळख झाल्यानंतर ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर विवेकनं सुमनला लग्नाचं आश्वासन दिलं. तो तिला गोड गोड बोलू लागला, तुझ्यासोबत लग्न करतो म्हणून तिला विविध ठिकाणी फिरायला घेऊन जाऊ लागला आणि तिच्यासोबत अनेक वेळा नको ते कृत्यसुद्धा करू लागला. आता तिच्यासोबत लग्न करणार असल्यामुळं सुमननं सुद्धा त्याला मान्यता दिली आणि त्याच्यासोबत सगळं काही करू लागली. पण मात्र लग्नाचा विषय काढला की विवेक टाळाटाळ करू लागला, लग्न करायचं नावच घेत नव्हता. म्हणून सुमननं त्याच्याकडं पैशाची मागणी केली होती. पण मात्र जेव्हा पैशाची मागणी केली तेव्हाच विवेकनं तिचा गळा आवळला आणि तिला ठार केलं असं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. पोलीस आता विवेकवर योग्य ती कारवाई करणार आहेत. तो पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, नोकरीचं, लग्नाचं, पैशाचं आमिष देऊन कशा पद्धतीनं घडत आहे हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून अशा पद्धतीची जे घटना घडत आहेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.